ढोकळा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे केले असतात आणि खाल्ले असतात. या पद्धतीने जर तुम्ही डाळ तांदळाचा ढोकळा करताल तर नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, मस्त मौसूद असा ढोकळा तयार होतो. तर अतिशय साधा आणि सोपा हा ढोकळ्याचा प्रकार आहे. आणि त्याचबरोबर या पद्धतीने ढोकळ्याचं पीठ तुम्ही जर करून ठेवताल तर फ्रीजमध्ये साधारण 5 ते 6 दिवस छान असं टिकून राहतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ढोकळा करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी कपानं 1 कप चणा डाळ घेतलेली आहे, त्याच कपानं 1 कप इतकं तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, फक्त जुना तांदूळ घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हे जे तांदूळ आणि डाळ साधारण 4 तासापूर्वी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून मग दोन्ही एकत्र भिजत ठेवलेला होता. तर छान असं भिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. अगदी थोडंसं पाणी ठेवायचं आहे जेणेकरून आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित असं फिरवता येईल. या ठिकाणी डाळ आणि तांदूळ दोन्ही छान असं भिजल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी यावरचं पाणी काढून टाकलेलं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपण 1 कप तांदूळ आणि 1 कप डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही कुठल्याही वाटीचं प्रमाणसुद्धा घेऊ शकता. आणि त्याचबरोबर इथे मी घेतलेलं आहे अर्धा कप इतकं दही. तर दही जे आहे आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि झाकण लावून छान असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. पहा, इतपत आपल्याला बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता एका टोपल्यामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने शिल्लक राहिलेलं डाळ तांदूळ सुद्धा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. फार जास्त पाण्याचा वापर करायचा नाही हे लक्षात ठेवा. जर जास्त पातळ पीठ ठेवताल तरी सुद्धा या पिठाला छान असं जाळी येणार नाही आणि त्याचबरोबर पीठ जास्त असं फुगणार नाही. त्यासाठी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. या ठिकाणी इथे मी साधारण 2 मिनटं हे पीठ छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण लावूया आणि साधारण 7 ते 8 तासासाठी बाजूला ठेवूया. 7 ते 8 तासानंतर इथे तुम्ही बघू शकता तयार करून घेतलेलं जे पीठ आहे छान असं फुगल्या गेलेलं आहे. मस्त याला जाळी तयार झालेली आहे. इतपत आपल्याला पीठ मस्त फुगलेला असायला पाहिजे, म्हणजे ढोकळा छान असा तयार होतो. तर ढोकळा करण्याआधी पूर्वतयारी करायचं आहे. तर इथे मी केकचा डब्बा घेतलेला आहे, त्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही खोल असं ताटसुद्धा घेऊ शकता. आता पिठामध्ये इथे मी साधारण 2 मोठे चमचे इतकं हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे आणि सोबतच 1 चमचाभर किसून घेतलेला आलं टाकलेलं आहे. अगदी पाव चमचा इथे मी हळद टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर 3 चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमचाने 3 चमचे.
आणि त्याचबरोबर इथे मी टाकत आहे साधारण एक चमचा गच्च भरून इतकं साखर आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इतपत हे पीठ तयार झालं की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. 4 ते 5 दिवस या पिठाचा वापर तुम्ही ढोकळ्यासाठी करू शकता. पीठ जे आहे डब्यामध्ये टाकण्या अगोदर थोडीशी पूर्वतयारी करायची, ती म्हणजे ज्या टोपल्यामध्ये तुम्ही ढोकळा वाफून घेणार आहोत त्यामध्ये पाणी टाकून या पद्धतीने स्टँड ठेवून घ्यायचं. पाण्याला ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस आपल्याला पिठामध्ये इनो टाकायचा आहे. इथे मी एक पाऊच इनोचा टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं त्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि छान असं मिक्स झाल्यानंतर डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी यायला पाहिजे आणि डब्याला तेल लावलेलं पाहिजे. तर हे पूर्वतयारी केली की पटकन इनो टाकलं की आपल्याला डब्यामध्ये पीठ टाकून देता येते. इनो टाकलं की लगेच आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. फार वेळ जर करताल तर त्याला व्यवस्थित वाफ भेटणार नाही आणि ढोकळा जे आहे ते फुगणार नाही. उकळतं पाणी असेल तर लगेच याला वाफ मिळतो आणि छान असं फुगल्या जातो. तर या ठिकाणी इथे आपल्याला डबा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर जे यावर झाकण ठेवत आहोत ते अगदी गच्च असायला पाहिजे, वाफ कुठूनही जाऊ द्यायचं नाही. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला 25 मिनिटांसाठी वाफून घ्यायचा आहे. साधारण 25 ते 30 मिनिटांनंतर इथे आपला जो ढोकळा आहे मस्त असं फुगल्या गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी वरच्या साईडला जरी फुगलं तरी खालून बऱ्याच वेळेस कच्चा असतो. त्यासाठी काय करायचं, या पद्धतीने सुरी किंवा चाकू घ्यायचं आणि मध्ये रोवून पाहायचं. क्लीन निघत असेल तर समजायचं की आपलं जे ढोकळा आहे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. ढोकळा चेक करते वेळेस चाकू थोडंसं ओलसर वाटत असेल किंवा त्याला पीठ लागल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही आणखीन 10 मिनटं गॅसचा फ्लेम कमी करून वाफून घेऊ शकता. इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता ढोकळा बाजूला ठेवूया. आता यासाठी एक फोडणीचं तेल तयार करून घेऊया. तर इथे मी तडका पॅनमध्ये साधारण 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. एक चमचाभर मोहरी टाकून घेतलेली आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधोमध चीर देऊन घेतलेल्या आहे ते टाकलेलं आहे आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेले आहे. पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. मस्त कडकडीत अशी आपली फोडणी तयार झालेली आहे. याला बाजूला ठेवूया. जे ढोकळ्याचा डब्बा होता ते सुरीने आपल्याला याच्या कडा जे आहे अलगद बाजूला करून घ्यायचा आहे आणि हे जे ढोकळा आहे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे कोमट गरम आहे, जास्त थंड झालेला नाही. तर हवं तर तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा या ढोकळ्याला डब्यातून काढून घेऊ शकता. पण मला हे डब्याला द्यायचा होता, त्यामुळे थोडीशी घाई होती सकाळच्या वेळेस, त्यामुळे मी कोमट गरम असल्या वेळेसच काढून घेतलेला होता. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता याला कट करून घेणार आहे. तयार करून घेतलेली फोडणी यावर टाकून घेणार आहे. बऱ्याच जणांचा जो ढोकळा आहे थोडंसं मधात मधात लालसर असे पॅचेस दिसतात, कारण हळद व्यवस्थित मिक्स करत नाहीत किंवा प्रमाणापेक्षा जास्त हळद टाकली जाते, त्यावेळेस जे ढोकळा आहे लाल पॅचेस दिसू लागतात. आणि त्याचबरोबर या पिठामध्ये आपण तेल वापरल्यामुळे हे जे ढोकळा आहे घशात अडकल्यासारखं होत नाही. तर बरेच जण या फोडणीमध्ये पाणी आणि त्याचबरोबर साखर टाकतात, तर त्यानुसार तुम्ही जर टाकत असाल तर टाकू शकता, काही हरकत नाही. कारण हे भिजवलेलं आंबवलेलं आणि त्याचबरोबर डाळ तांदळाचा ढोकळा आहे, त्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही. मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?